एकदा ट्राय करायला काय जाते, म्हणून एका वर्षापूर्वी मी एक चॅनल म्हणजे आपल्या डिटेल्स टाकून बघितलं होतं. तर त्यावेळेस मी काय केलं होतं, एक असं कुठलं तरी रँडम सॉन्ग उचलून एका एखाद मिनटाचं असेल ते तिथून सॉन्ग घेतलं आणि याच्यावरती टाकून दिलं. तर त्यावेळेसच ते मग ते कॉपीराईट वगैरे त्याचे मेल यायला लागले असं तसं. मग त्याच्यानंतर काय मी पाहिलं नाही त्याच्याकडे काय झालं ते, कारण ते आयडियाच नव्हती ना काय असतं ते. मग ज्यावेळेस सहा महिन्यापासून पोरगं मागं लागलं त्यावेळेस म्हटलं की नेमकं हे काय आहे हे आपण बघूयाच म्हटलं. मग डीपमध्ये सर्चिंग सुरू केलं आणि बोलण्याचं म्हणाल शक्यच नाही कधीच. आता कॅमेरासमोर बसून बोलणं कुणाला चांगलं वाटतंय हो, म्हणजे स्वतःचंच एक वेळ तुम्ही चार माणसात बसून बोलू शकता, पण असं कॅमेरा तोंडापुढं ठेवून आपलं आपण तोंड होऊन कसं बोलणार ना. थोडे दिवस तर आता मला दीड पावणे दोन महिने झाले मी चॅनल सुरू केलेला, पण मला असं स्वतःलाच लाज वाटायची. माझे तीन चार लॉंग व्हिडिओज मी ते तीन चार मिनिटांचे काहीतरी टाकलेत, बाकी तर सगळे शॉर्टमध्ये व्हॉइस ओव्हरच केलेले आहेत सगळे व्हिडिओ. ट्राय तर करूया म्हटलं, मग बनवला चॅनल. काय ते दोन जूनला का तीन जूनला बनवला चॅनल आणि दुसऱ्या दिवशीपासून व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. छान एका व्हिडिओला दीड हजार दोन हजार असे व्ह्यूज यायला लागले. मग छान वाटत होतं, छान आहे म्हटलं, कुठपर्यंत पोहोचेल काय होतंय बघूया म्हटलं, करूया कंटिन्यू. तर मग त्याची आवड थोडी थोडी निर्माण व्हायला लागली. आता सुरुवात कुठून झाली बघा, वाय आणि टी हा काय असतो हे पण माहिती नव्हतं. तिथून चॅनल बनवणे, नंतर त्याचं चॅनल बनवल्यानंतर त्याला गुगल क्रोममध्ये पण खोलावं लागते हे तिथून समजलं. मग त्याचा वाय टी स्टुडिओ असतो त्याच्यामध्ये खोलावं लागते, मग तिथे किती साऱ्या डिटेल्स भराव्या लागते, तिथून सुरुवात झाली. ते सगळं केलं, जसं जमेल तसं हळूहळू केलं. असेच यूट्यूबचे व्हिडिओ बघून बघूनच केलं, कुणाला विचारलं नाही काही नाही. नवऱ्याला पण सांगितलं नव्हतं की आता मी चॅनल वगैरे काहीतरी सुरू केलं आहे असं. असं एक आठ दहा दिवस बघितलं व्हिडिओ टाकून टाकून चोरून चोरून, आणि मग दहा पंधरा दिवसांनी, म्हणजे माझ्या नवऱ्याचा कधीच माझ्या कोणत्याच गोष्टीला नकार आहे असं कधीच नाही, प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतात ते, तुला काय करायचं ते कर असंच आहे त्यांचं. मग दहा पंधरा दिवसांनी मी सांगितलं, मग त्यांचं काहीच नव्हतं, करायचं ते कर. फक्त अधूनमधून आत्ता थोडीशी चिडचिड होते की बाबा थोडासा कामाला उशीर झाला किंवा काय, किंवा त्यांना टाईम टू टाईम जावं लागते, त्यामुळं हे व्हिडिओ वगैरे करायचे म्हटलं तर आता आपण शिकतच आहे म्हणावं लागेल. मग एडिटिंगसाठी ॲप, मग तिथून सुरुवात, मग व्हॉइस ओव्हर, त्याच्यामध्ये बोलताना दहा वेळा अडकायचं, श्वास आपला घेतलेला त्याच्यात आवाज येतोय, असं गडबडल्यासारखं होतंय हळूहळू. म्हणजे पहिले पंधरा वीस दिवस तर असं झालं होतं की म्हणजे कंटिन्यू तोच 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 विचार येत होता की म्हटलं नाही नाही आता म्हटलं नको करायला हे, की असंच आपण करत राहू तर हे काही चांगलं नाही आहे. आपलं मुलांकडं पण दुर्लक्ष होईल आणि घरातले कामं पण वेळेवर होणार नाही. कारण माझी एक सवय आहे आणि ती घाणेरडी सवय आहे म्हणावी लागेल. एखादी जर गोष्ट मी हातात घेतली ना तर ती मला एकतर कंप्लीट झाली पाहिजे किंवा मग मी ती सोड सोडली. सुरुवातीला जर मला वाटत आहे मी सोडावी तर मी त्यावेळेसच सोडायला पाहिजे आणि नाही सोडली तर मग ती मला झालीच पाहिजे कंप्लीट, अशी माझी एक घाणेरडी सवय आहे. पण त्यावेळेस पण विचार करत करत मग मी हळूहळू कमी केलं. जिथे मी दोन तीन शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत होते ना, ते मी कट करून टाकलं. म्हणजे ते नकोच म्हटलं, आता याच्यामध्ये नकोच पडायला. मग जसं होईल तसं करत पहिले फॅमिली, पहिले मुलं, घरातलं सगळं आणि मग बाकीचं काय असेल ते याचे यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बनवणं असं सुरू केलं मी. मग जास्त ट्रेस पण घेतला नाही, जेव्हा होईल तेव्हा होईल असं ठरवलं. मग हळूहळू एक मला वाटते पंधरा दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता लिंबाच्या लोणच्याचा, तो छान सतरा ऐंशी हजारापर्यंत गेला. मग अजून अजूनच पॉ पॉझिटिव्ह वाटायला लागलं. मग त्याच्यानंतर परत पाच सहा दिवसांनी मागच्या संडेला मग पुदिन्याचं झाड लावताना टाकला व्हिडिओ, तो तर भरपूरच व्हायरल झाला. दीड पावणे दोन लाख व्ह्यूज आले त्याला. म्हणजे जिथे लोकांना वर्ष दोन वर्ष झाले काम करत आहे, तर लोकांना जे पाचशे हजार असे व्ह्यूज आहेत, जे म्हणजे झिरो नॉलेजमध्ये करत आहेत ते, की बाबा थोडंसं काहीतरी समोरच्याला पण मीठ मसाला पा पाहिजे ना. आपण एखाद्याचे बोरिंग व्हिडिओज, बोरिंग फॅमिलीतले आपले असेच कशाला बघू नाही का. थोडंसं काहीतरी वेगळं पाहिजे, पॉझिटिव्ह पाहिजे, तरच आपल्या व्हिडिओमध्ये लोकं थांबणार आहेत ना, असं असतं. त्यामुळं तुम्ही जर यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल तर आता हा मी म्हटलं बघूया ट्राय करून आपल्याला बोलता येते का, म्हणून मी बसली होती व्हिडिओ बनवायला. तर असं आहे सगळं. तर माझी सुरुवात अशीच झाली होती, माझ्या मुलाच्या हट्टासाठी मी सुरू केला होता. पण आता मला खूपच जास्त म्हणजे इंटरेस्ट येत आहे व्हिडिओ बनवायला आणि हळूहळू सुधारणा होतेच, प्रत्येकात सुधारणा होते. तुम्हाला ज्यावेळेस शिकायला जाता तुम्ही, पोरं स्कूलमध्ये जातात, त्यावेळेस त्यांना उभी आडवी रेष पण काढता येत नाही ज्यावेळेस ते तीन वर्षाचे असतात त्यावेळेस. पण ते एक वर्ष शाळेत गेलं तर त्यांना रेषा तरी कशा काढायच्या, कलर कोणते किंवा ए फॉर ॲपल हे तरी समजते, वन टू टेनपर्यंत तरी येते. असंच आहे आपलं पण तसंच आहे. फक्त तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे ठेवणं, आणि ते पण एकदम मेंटली ट्रेस घेऊन नाही. सर्च करा जे आत्ता सध्याच्या लोकांना पाहिजे, आत्ता सध्या लोकांची काय मेंटॅलिटी आहे, आणि एवढ्या फास्ट फॉरवर्ड जगामध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर काहीतरी वेगळं आपल्याला सिद्ध करणं गरजेचं आहे. तर बघा मग असं आहे. आणि एवढंच आता मी बोलते, बस, बाय बाय, धन्यवाद.